अंबरनाथ नगरपरिषदेच्या माध्यमातून शहाण्णव पॉईंट पंच्याहत्तर टक्के मालमत्ता कराची विक्रमी वसुली. अंबरनाथ नगर परिषदेचा मुख्य उत्पन्नाचा स्रोत म्हणजे घरपट्टी विभागातील मालमत्ता कर. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात तिसऱ्यांदा घरपट्टी विभागाने कर उत्पन्नाची विक्रमी वसुली केली आहे. माननीय मुख्याधिकारी श्री उमाकांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली कर अधिकारी श्री नरेंद्र संखे यांनी सर्व कार्यरत कर्मचारी वर्गासह शहाण्णव पॉईंट पंच्याहत्तर टक्के मालमत्ता कराची विक्रमी वसुली केली आहे. कर अधिकारी श्री नरेंद्र संखे यांच्या माध्यमातून दरवर्षी नव्वद टक्केपेक्षा अधिक कर वसूल केला जातो. तब्बल नव्वद दिवस संपूर्ण कर्मचारी वर्गाने वसुलीचे कार्य केले. शनिवार रविवार वसुली करण्यासाठी कार्यालयही चालू ठेवण्यात आले. तसेच महिला वर्ग, शिपाई यांनी एकूण शंभर ते एकशे पंचवीस कॅम्प लावून व घरोघरी जाऊन वसुली करण्याचे कार्य कर्मचाऱ्यांनी केले. सदर मालमत्ता कराच्या विक्रमी वसुलीत कर अधिकारी श्री नरेंद्र संखे यांचे मोलाचे योगदान असल्याचे दिसून आल्याने माननीय मुख्याधिकारी यांनी विशेष कौतुक केले. याचे श्रेय माननीय मुख्याधिकारी श्री उमाकांत गायकवाड तसेच सहकारी कर्मचारी व महिला कर्मचाऱ्याचे असल्याचे कर अधिकारी श्री नरेंद्र संखे यांनी सांगितले.
कसं आहे, अंबरनाथ शहर हे औद्योगिक व वस्ती आहे आणि औद्योगिक वस्तीमध्ये वस्तीमध्ये वसुली करताना आपल्याला करारूपाने उत्पन्न हे जास्त एम आय डी सीमध्ये मिळतं आणि एम आय डी सी या नगरपालिकेपासून एक ते दीड किलोमीटर लांब आहे. त्याकरिता आम्ही तिन्ही महिने, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, तीन महिने आम्ही संपूर्ण कर्मचारी वर्ग हे जास्त त्या ठिकाणी वापरतो. त्यामुळे आम्हाला कर्मचारी वर्ग हा अपुरा पडतो. परंतु गेल्या चार महिन्यापासून आम्ही कर्मचाऱ्याची मागणी करत होतो, परंतु आम्हाला कर्मचाऱ्याची मागणी केल्यानुसार कर्मचारी दिले गेले नाही. परंतु माननीय मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी कार्यभार सांभाळला. सांभाळल्यानंतर त्यांनी दुसऱ्याच दिवशी आमची आढावा मिटिंग घेतली. आढावा मिटिंग दिल्या घेतल्यानंतर ताबडतोब आम्हाला वीस ते पंचवीस कर्मचारी त्यांनी त्वरित दिले. वीस ते पंचवीस कर्मचारी दिल्यामुळे आम्हाला वसुलीचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी खूप मदत झाली. तसं बघायला गेलं तर शासनाने शंभर टक्के वसुली करण्याचे उद्दिष्ट आम्हाला दिलेले आहेत आणि ते उद्दिष्ट पूर्ण करून पंधरा टक्के त्या वर्षामध्ये वाढ करणे हे बंधनकारक आहे आणि ती वाढ करण्यासाठी खटाटोप असते या कर्मचाऱ्यांची सगळ्यात. तर हे कर्मचारी दिल्यामुळे दिल्यामुळे आम्ही या शहरामध्ये जेवढे पण इंडस्ट्रीज एरिया आहे आणि वाणिज्य गाड्या आहेत यांना कमीत कमी सत्तर ते ऐंशी लोकांना सील मारलं. या सील मारण्याचा उद्देश एकच झाला की शहरामध्ये वातावरण झालं की बाबा नगरपालिका योग्य ती कारवाई करते, नियमोचित कारवाई करते. त्यामुळे बऱ्याचशा लोकांनी जागेवरती चेक दिले आणि वसुलीचे उद्दिष्ट आम्ही पूर्ण करू शकलो. तसेच काही काहींना सील मारल्यामुळे काही काही जाग्याचा चेक दिले, काही काहींनी स्वतः इकडे येऊन भरलं, त्याच्यामुळे संपूर्ण शहरातील लोकांनी सगळ्यांनी ते वसुली करण्यासाठी रांगा लावल्या. त्यामुळे मी श्रेय ही माझे माझे मुख्याधिकारी माननीय श्री उमाकांत गायकवाड यांना देणार. विशेष म्हणजे आणखी माझा महिला कर्मचारी वर्ग आहे, हे गेल्या तीन महिन्यापासून नव्वद दिवस शनिवार रविवारी एकही दिवस सुट्टी न घेता त्याने शहरामध्ये कमी शंभर ते सव्वाशे कॅम्प लावून घरोघरी जाऊन कॅम्प लावून आणि घरोघरी जाऊन वसुली केलेली आहे, म्हणून त्यांचंही मी विशेष कौतुक करेन.
नेहमीप्रमाणे आपण वसुली करता, चांगली करता, मात्र त्यानंतर तुमची बदली होते, याचं कारण काय?
कसं आहे सर की बदली हा विषय नगरपालिकेच्या कार्यालयीन कामकाजाच्या सोयीनुसार केली जाते, त्याच्यामुळे मी काय असं म्हणणार नाही बदली हा त्यांचा विषय असतो. हां, गेल्या दोन वर्षामध्ये असं दोन वेळा घडलं गेलं की माझी वसुली केल्यानंतर नंतर काही क्ष व्यक्ती लोकांना इथं विभाग दिला गेला, नंतर मला बोलवून पुन्हा ती वसुली करायचं आहे. परंतु मी शासनाचा पगार घेतो, करोडरुपये येणाऱ्या पैशाचा मला पगार मिळतो, त्याच्यामुळे मी जो माझं काम करतो तो इनामी एतबार करतो, त्याच्यामुळे असं काही म्हणणार नाही मी की बदली केली जाते असं, तो नगरपालिकेचा नियमाचा भाग आहे.